श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तीस जून ऐसा करावा काही नेम जेने जोडील आत्माराम ऐसा करावा काही नेम जेने जोडील आत्माराम नेम असावा शाश्वताचा जेने राम कृपा करील साचा नेम असावा वाचा मन जेने संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेने संतोषे रघुवीर सतीला नसे दुजे दैवत जान, तिला पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी वंदिता ती संत महामुनी पती अज्ञाप्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण न बोलावे उने पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संत व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे रक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाही तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेने चुकेल जन्म मरण अखंड राखावे समाधान चुकून द्यावे अनुसंधान काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात प्रपंचात राखावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाची चिंता मुखी असावे नामस्मरण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्रतम अंतकरण मुखाने भगवंताचे स्मरण त्यावर कृपा करील रघुनंदन हा ठेवावा विश्वास अनुभव येईल नक्की खास पतीच करावे एकदा तरी नमन राम रूप जाणून त्याचे जाणावे मनोगत तसे वर्तने हे आपले हित ऐसा नेम त्याचे घरी राम उभा त्याचे दारी आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे राम करता हा ठेवावा भाव कमीपणाला नाही ठाव सर्वांचे उगम स्थान एक हे धरावे चित्ती त्याला नाही कशाची भीती रामाविन न पहावे जग समाधानाची खून हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासूनच आले हा ठेवावा भाव साक्षीत्वाने देहाचा सा प्रपंच पहावा अंतरी रघुनंदन भजावा देहाची गती प्रारब्धाच्या हाती ऐसे शास्त्रे सांगती परिनयई हे चित्ती एकच जगती माझा रघुपती मुखाने घ्यावे रामनाम हृदयी परमात्म्याचे प्रेम याहून तुझा न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासात करावी सुरुवात अखंड चालवावा हा हेत थोड़ा नेम सांगतो काही तो करून या पाहि घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता काम होईल तेवढे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाणावे सर्वांस सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत आजचे बोधवचन मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही जय जय रघुवीर समर्थ